भाजप आमदार Pravin Darekar आंनी मनोज जरांगेंना जोरदार टोले लगावलेत. काही लोक फडणवीसांना संपवण्याची भाषा करतायत, मात्र कुणाच्या 100 पिढ्या खाली आल्या तरी फडणवीसांना संपवू शकत नाहीत असं दरेकर म्हणाले. मराठा समाज Devendra Fadnavis आंच्या मागे असा दावाही त्यांनी यावेळी बोलताना केला.
समाजातला उपेक्षित, वंचित, दलित, पददलित या साऱ्या समाजाची चिंता आपण देवेंद्रजी करत आहात, म्हणून तुमच्या मागे सारे समाज उभे आहे आणि मराठा समाज पण देवेंद्रजी आपल्या मागे उभा आहे. त्यालाही महाराष्ट्रात माहित आहे आपण समाजाला काय त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि त्याच्यामुळे काही लोक देवेंद्रजींना संपवण्याची भाषा करतात. अरे हे प्रेम कोणाच्या नशिबात आहे का? महाराष्ट्रातील जनतेचं देवेंद्रजींवर प्रेम आहे. 100 पिढ्या खाली आल्या तरी देवेंद्रजींना संपू या ठिकाणी कोण शकत नाही.
Zee 24 taas.